आज आपण बनवणार आहोत अगदी खास, पारंपरिक आणि आरोग्यदायी असं ओल्या हळदीचं लोणचं. हिवाळ्यात तर हे लोणचं शरीराला खूपच फायदेशीर आहे. हिवाळ्यामध्ये ओल्या हळदीमुळे आपली रोगप्रतिकारशक्ती वाढायला सुद्धा मदत होते. तर अशा गुणधर्मांनी भरलेलं हे लोणचं मी कसं बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipes. लोणचं करण्यासाठी मी इथे 250 ग्रॅम एवढी ओली हळद घेतली आहे. अशा प्रकारची ओली हळद दिसते आणि एक मोठा तुकडा मी इथे आल्याचा पण घेतला आहे. हे बघा अशा पद्धतीने. सगळ्यात आधी आपण याची साल काढून घेणार आहोत. त्यासाठी एका पिलरच्या साहाय्याने मी इथे याची साल काढून घेते आहे. वरची व्यवस्थित काढून घ्यायची आहे सर्व बाजूने. हे बघा अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. त्यानंतर छान याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे 2-3 वेळेला, कारण याला माती चिकटलेली असते. त्यानंतर मी इथे एका कापडावर ही पुसून घेणार आहे. अगदी कोरडी करून घ्यायची आहे, अजिबात ओली राहता कामा नये. हळद छान कोरडी झाल्यानंतर मी एका किसणीने याला किसून घेणार आहे. अगदी बारीक किसायचं आहे आपल्याला. तुम्ही याचे बारीक तुकडेही करून घेऊ शकतात, पण किसल्यामुळे कसे हे हळद ही छान अशी पोटात जाते, अजिबात दाताखाली येत नाही. हे बघा इथे सगळी हळद इथे किसून झाली आहे आणि आलं सुद्धा मी इथे किसून घेतलेलं आहे. आता लोणच्यासाठी आपण इथे एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनमध्ये 1 चमचा बडीशेप घेतली आहे, 1 चमचा मी धने घेतले आहे, 1 चमचा मी इथे मेथी दाणे घेतले आहे आणि 1 चमचा जिरे पण घेतले आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. अगदी खरपूस होईपर्यंत, छान सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर भाजल्यामुळे व्यवस्थित हे सगळे मसाले भाजले जातील आणि मसाले आपल्याला छान असे थंड करूनच असे मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचे आहे. हे बघा छान इथे भाजल्या गेले आहे. आता मिक्सरच्या भांड्यात मी याला वाटून घेतलेलं आहे. हे बघा अशा पद्धतीने जाडसर ठेवायचं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे चवीनुसार मीठ. 1 चमचा मीठ घातला आहे मी. 2 चमचे मी इथे मोहरीची डाळ घातली आहे. 1 मोठा चमचा मी इथे लाल तिखट घातला आहे. याला छान मिक्स करून घेऊया. आणि अर्धा चमचा एवढी मी हिंग घातली आहे. मसाल्यावर टाकण्यासाठी मी इथे 1 वाटी एवढं शेंगदाणा तेल गरम करून घेतलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी 1 चमचा एवढे मोहरी घालणार आहे. मोहरी छान आपल्याला तडतडू द्यायची आहे. ही फोडणी आपण गॅस बंद करून घातली आहे, जेणेकरून आपली फोडणी जळू नये. आता हे गरम तेल आपण हे मसाल्यावर घालणार आहोत, जेणेकरून मसाल्यांची अजून छान चव येईल. आता हा जो लोणच्याचा मसाला तयार झाला आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. पूर्ण असा थंड झालेला पाहिजे, अजिबात गरम नको, कोमटही नको. त्यानंतर आपण जी किसलेली हळद होती ती त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. तुम्ही पाहू शकतात किती सुंदर रंग आला आहे मसाल्याला. आता आपण हे पूर्ण थंड झाल्यानंतरच हे टाकतो आहे हे लोणच्यामध्ये. हे बघा अशा पद्धतीने सगळा मसाला हा मी इथे हळदीवर ओतते आहे आणि याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. मसाला व्यवस्थित आपल्याला सगळ्या बाजूनी लावून घ्यायचा आहे.
आता हे लोणचं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये आपण पूर्ण एक असा लिंबू इथे पिळून घालणार आहोत, लिंबाचा रस, जेणेकरून आपल्या लोणच्याची छान अशी आंबट चव येईल आणि लोणचंसुद्धा छान टिकेल. 2-3 महिने हे लोणचं आरामात टिकतं. त्याला आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. तर तुम्हाला वाटत असेल जर तेल कमी आहे तर तुम्ही अजून थोडं तेल इथे घालू शकता, पण सगळ्यात आधी तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून आणि पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे टाकायचं आहे. अशा हवाबंद बरणीमध्ये आपण याला भरून घेणार आहोत. हे बघा, छान तेल याला उतरलं आहे, तुम्ही पाहू शकता किती सुंदर दिसतं आहे लोणचं आपलं. हे लोणचं तुम्ही जेवणामध्ये चपातीसोबत, भाकरीसोबत, भातावर खाऊ शकतात, खूपच छान लागतं. एका छान काचेच्या बरणीत मी याला भरून घेतलं आहे. तर तुम्ही या हिवाळ्यामध्ये अशा पद्धतीने ओल्या हळदीचं लोणचं नक्की एकदा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही नक्की दाबा जेणेकरून माझ्या रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.